आपल्या संस्कृतीची प्रतिमा, सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधुनी नात्याचे बंधन, करा सात जन्माचे समर्पण. सर्वप्रथम सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा ही यंदा 10 जूनला मंगळवारी आलेली आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्रीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे पतीच्या दीर्घायुष्यासाठी खास करून ही पूजा केली जाते. या दिवशी प्रामुख्याने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. त्याचप्रमाणे वडाचे झाड हे दीर्घायू असते आणि सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण हे वडाच्या झाडाखालीच यमदेवांकडून परत मिळवले होते. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केला जातो. ज्या नववधू आहेत, ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे, तर त्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न असतात. वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे, उपवास कसा करावा, पूजा कशी करावी. तसेच या दिवशी आपण काही चुका ज्या आहेत तर त्या जर आपल्याकडून केल्या गेल्या तर याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वटपौर्णिमा जी आहे तर ती 10 जूनला आलेली आहे आणि या दिवशी पौर्णिमा तिथी ही सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 11 जूनला पौर्णिमा तिथी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. पौर्णिमा तिथी ही 2 दिवस जरी असली तरीसुद्धा वटपौर्णिमा जी आहे तर ती 10 जूनला साजरी करायची आहे. आता या दिवशी पूजा कशी करावी, तर या दिवशी आपण प्रत्यक्ष वडाच्या झाडाची बाहेर जाऊन पूजा करू शकतो. वडाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे वडाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची ओटीसुद्धा भरायची असते. ही ओटी प्रामुख्याने गहू आणि आंब्याने भरली जाते. जरी आपण ब्लाऊज पीस, त्यावरती ओटीचं जे साहित्य आहे, नारळ असेल, त्यानंतर सुपारी, खारी, खोबरे, तर असे जे साहित्य आहे तर या साहित्याने सुद्धा ओटी भरली तरीसुद्धा चालते. परंतु या ओटीमध्ये गहू आणि आंबा या 2 वस्तू ज्या आहेत तर त्या असायलाच हव्यात. यानंतर वडाच्या झाडाला सौभाग्यवान अर्पण केलं जातं, म्हणजे हिरव्या बांगड्या असतील किंवा टिकली पॉकेट, आरसा, असं जे 16 शृंगाराचं साहित्य आहे त्यापैकी कोणतंही एक सौभाग्यवान हे आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचे असते. याचप्रमाणे वडाच्या झाडाला सुत धागा गुंडाळला जातो आणि हा धागा गुंडाळताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रितः.
तर अशा प्रकारे वडाच्या झाडाची पूजा करायची. ही पूजा पूर्ण झाल्यावर 5 सुवासिनींची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. ही ओटीसुद्धा गहू आणि आंब्याने भरली जाते. यानंतर वटसावित्रीची कथा ऐकावी आणि यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास जो आहे तर तो आपण वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत करायचा, त्यानंतर सोडला तरी चालतो किंवा दिवसभर उपवास करून रात्री आपण तो सोडू शकतो किंवा वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस उपवास करून तिसऱ्या दिवशीसुद्धा आपण हा उपवास सोडू शकतो. उपवास सोडण्याचे नियम काय आहेत, त्याचप्रमाणे उपवास करण्याच्या 3 पद्धती कोणत्या आहेत याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेची आपण पूजा कशी करावी याची सुद्धा इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि त्याप्रमाणे वडाच्या झाडाची पूजा करू शकता. तसेच वडाच्या झाड जर आपल्या जवळपास नसेल, प्रत्यक्ष वडाची पूजा करणे शक्य नसेल तर वडाच्या झाडाचे चित्र काढून घरच्या घरी आपण पूजा करू शकतो. याची माहिती देणारा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. सर्व व्हिडिओंच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इन डिटेल ज्यांना माहिती हवी आहे तर ते नक्कीच त्या लिंकवरती क्लिक करून ते व्हिडिओ पाहू शकतात. आता या दिवशी जर काही प्रॉब्लेम असेल, सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर मात्र आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करता येणार नाही. फक्त उपवास करायचा आहे आणि रात्री तो उपवास सोडायचा आहे. पहिल्यांदाच आपण वटपौर्णिमेचे व्रत करत असतो, त्यामुळे ज्या नवविवाहित आहेत त्यांच्या मनामध्ये शंका येते की या दिवशी आपण साडी कोणती नेसावी. तर वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभ रंग असतो तो म्हणजे पिवळा. पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती या दिवशी नेसली जाते. याचप्रमाणे इतर जे शुभ रंग आहेत लाल, हिरवा, गुलाबी, नारंगी, तर अशा शुभ रंगांची साडीसुद्धा आपण नेसू शकतो. परंतु ज्या नववधू आहेत तर त्यांनी लग्नामध्ये जी साडी होती किंवा लग्नामध्ये आपण जो शालू नेसतो तर तो शक्यतो घालण्याचा, परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. लग्नामध्ये आपण जी साडी वापरलेली आहे तर लग्नाची जी साडी असते तर ती साडी नेसून पहिली वटपौर्णिमा जी आहे तर ती अवश्य साजरी करावी. परंतु जर ती साडी किंवा तो शालू आपल्याकडे काही कारणाने नसेल किंवा आपल्याला तो नेसणे शक्य नसेल तर मात्र आपण पिवळ्या रंगाची साडी नेसू शकतो. आणि पिवळ्या रंगाची साडी नसेल तर लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची, गुलाबी रंगाची अशा कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतो. फक्त आपल्याला काळ्या रंगाची किंवा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. आता पहिल्यांदाच आपण हे वटसावित्रीचे व्रत करत असतो, त्यामुळे मग वडाला किती प्रदक्षिणा घातल्या जातात तर ज्याप्रमाणे आपण सप्तपदीचे 7 फेरे घेतो त्याचप्रमाणे आपल्याला वडाला सुद्धा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच आपल्याला साजशृंगार करायचा आहे, जसं की आपल्याला गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये पैंजण, जोडवी, हातामध्ये हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कपाळावरती टिकली, नाकामध्ये नथ, तर असा जेवढा शृंगार करता येईल तेवढा साज शृंगार करायचा आहे आणि ही पूजा जी आहे तर ती करायची आहे.
बऱ्याच जणी काय करतात तर वडाचं छोटं रोप आणतात किंवा वडाची फांदी तोडतात आणि त्या फांदीची पूजा करतात किंवा फांदी विकत आणली जाते आणि घरी त्याची पूजा केली जाते. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. धर्मशास्त्रामध्ये याला मान्यता नाही. जर मोठे झाड आपल्याला वडाचे मिळाले तर त्या झाडाची पूजा करावी. जर वडाचे मोठे झाड मिळाले नाही तर मात्र आपण वडाच्या झाडाचे चित्र काढून त्या चित्राची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. परंतु चुकूनही फांदीची किंवा छोट्या रोपाची पूजा करायची नाही. त्याचप्रमाणे आपण जो सुतधागा वडाला गुंडाळत असतो तर तो धागा आपल्याला तोडायचा नाही, तर ती जी उरलेली सुतगुंडी असेल तर ती त्याच ठिकाणी आपल्याला अडकवून ठेवायची आहे. त्याचप्रमाणे पहिला वेढा झाल्यानंतर त्याला गाठ मारली जाते, तर या धाग्याला आपल्याला चुकूनही गाठ मारायची नाही. अगोदर जेव्हा आपण हा धागा वडाला गुंडाळणार आहोत त्यावेळेला हा धागा दुसऱ्यांनी जे धागे गुंडाळलेले आहेत तर त्यामध्ये थोडासा गुंतवायचा आणि आपल्याला हे 7 फेरे मारायचे आहेत आणि त्यानंतर सुतगुंडी जी आहे तर ती सुद्धा तिथेच गुंतवायची आहे. परंतु चुकूनही हा धागा जो आहे तर तो मात्र आपल्याला तोडायचा नाही. तसेच या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहार बनवायचा नाही किंवा जी काही भाजी बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही. सात्विक अन्नपदार्थ आपल्याला बनवायचे आहेत आणि सात्विक अन्नपदार्थ खाऊनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सुद्धा सोडायचा आहे. या दिवशी आपण गुप्तदान सुद्धा करू शकतो. गुप्तदान म्हणजे काय, तर वटपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला गुप्तदान करायचं आहे. म्हणजे 3 झाडू जे आहेत तर ते माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ठेवायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण ब्राह्मणांना दान करू शकतो. या दिवशी दिवसा झोपणे शक्यतो टाळायचं आहे. चामड्यांच्या वस्तूंचा वापर करणे टाळायचे आहे. तसेच काश्याच्या पात्रामध्ये या दिवशी जेवण करू नये. या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण अवश्य करावे. सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर, तुळशीची पूजा वगैरे झाल्यानंतर पतीचे औक्षण करायचे आहे आणि यानंतर आपल्याला वटपौर्णिमेची जी पूजा आहे तर ती करायची आहे. वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे शुभमुहूर्तावरती पूजा करणे शक्य झाले नाही तर इतर कोणत्या वेळेत पूजा करावी याची इन डिटेल माहिती देणारे व्हिडिओसुद्धा चॅनलवरती आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.